सह्याद्रीच्या श्रीमंत संस्कृतीचा पुरावा म्हणजे गड पायथ्याची गावे. म्हणजे बघा ना, सह्याद्रीचे शौर्य इथल्या अभेद्य गडकिल्ल्यांच्या रूपात आजही विद्यमान असले तरी ते शौर्य व इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे काम मात्र इथल्या गावखेड्यातील माणसांनीच केलं. सकाळ सकाळी गावातील लोक ही त्यांची नित्यनेमाची कामे आवरून कोणी गुरांकडे, कोणी शेताकडे, तर कोणी खेकडे पकडायला डोंगर दऱ्यात निघालेली दिसतात. हिरव्यागार डोंगर पठारांवर गुरे चारायला आलेली गुराखी, गुरांच्या भोवती घिरट्या घालणारा बगळ्यांचा थवा व येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसोबत रंगलेल्या गप्पा या सर्व गोष्टी एक सुखद अनुभव देत होत्या.